सुरेशराव इंगळे, सामाजिक कार्यकर्ता, तसेच माझ्यासोबत शंकरभाऊ कंकाळ आहेत, सामाजिक कार्यकर्ते. आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देऊन स्वच्छ मोर्णा मिशन अभियान परत सुरू करण्याची मागणी केलेली आहे. तत्कालीन जिल्हाधिकारी आशिष कुमार पांडे साहेबांनी लोकसहभागातून स्वच्छ मोर्णा मिशन अभियान राबवून खूप चांगल्या प्रकारे कार्य केलं होतं. त्यांची दखल भारत देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आपली मन की बातमध्येही त्या कार्याचं कौतुक केलं होतं आणि आज रोजी त्याकडे सर्रास महानगरपालिका तसेच जिल्हा प्रशासनाच्या वतीनं दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे जलकुंभी खूप प्रमाणात वाढलेली आहे. लोकांना टायफॉइड, मलेरिया सारख्या आजारांना सामोरं जावं लागत आहे. म्हणून आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन परत स्वच्छ मोर्णा मिशन अभियान राबवण्याची आम्ही मागणी केलेली आहे.